हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आशा करते तुम्ही खूप आनंदित असाल आणि मजेत असाल. Welcome back to my new vlog. तर आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि खूप वेगळा असा मी डाएट प्लॅन घेऊन आली आहे. आता खूप वेगळा का म्हणते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच. तर आजचा डाएट प्लॅन जो आहे तो पूर्ण डिटॉक्स डाएट प्लॅन आहे आणि जो तुम्हाला पोटाची चरबी आणि वजन झटपट कमी करण्यासाठी मदत करणार आहे. कसं ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. अशा दोन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला खायच्यात फक्त 7 दिवसांसाठी आणि त्या दोनच गोष्टींनी तुम्हाला इतका मस्त रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे तुमचे कपडे तुम्हाला होणार आहे ढिले आणि वजन होणार आहे तुमचं कमी. तर हा डाएट प्लॅन तुम्ही इमर्जन्सी तुम्हाला वजन कमी करायचं असेल, म्हणजे झटपट वजन कमी करायचं असेल, काही फंक्शनसाठी, कोणत्या प्रोग्रामसाठी किंवा फोटोशूटसाठी वगैरे, तर हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करू शकता. आता बऱ्याच जणांचं काहींच्या अशा कमेंट्स असतात की 7 दिवसात तर इतकं होणारच नाही, मग इतकं इतकं कमी 3च दिवसात हे कसं काय होईल? तर असं नाही आहे. काही डाएट प्लॅन असे असतात जे डिटॉक्स डाएट प्लॅन असतात, जे परमनंट डाएट प्लॅन नसतात, पण त्याचा रिझल्ट नक्कीच मिळतो. <coughs> रिझल्ट नक्कीच मिळतो. म्हणजे तुम्हाला ते क्विक जेव्हा वेट लॉस करायचं असतं तर ते तेवढ्यापुरती तुमचं वजन ते नक्कीच कमी होतं, कारण अशा पद्धतीचे डिटॉक्स डाएट प्लॅन नक्कीच बनलेले असतात, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीला तर काही हार्म होत नाही, कारण न्यूट्रिएंट्स त्याच्यामध्ये असतात जे तुमच्या बॉडीला गरजेचे आहेत ते मिळतातच, पण त्याचबरोबर तुमचं वजन देखील कमी होतं. अर्थातच ते परमनंट वेट लॉस नसतं, ते तेवढ्या काळापुरती जेवढं तुम्हाला काही फंक्शनसाठी वगैरे तेवढ्या पिरियडसाठी ते वजन तुमचं कमी होतं, पण ते वजन तुम्हाला कन्सिस्टंट कंटिन्यू ठेवण्यासाठी त्याच्यासाठी तुम्हाला कस्टमाइज परमनंट डाएट प्लॅनच फॉलो करावा लागतो, तर ते तुमचं वजन तसंच राहतं. नाहीतर मग तेवढ्यापुरती कमी झालेलं वजन जर तुम्ही वेगळं काही सुरू केलं तर ते लगेच वाढणारसुद्धा आहे. हे तुम्हाला स्टार्टिंगलाच मी सांगते, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर जे क्विक डाएट प्लॅन असतात क्विक वेट लॉसचे, ते तेवढ्यापुरतीच मर्यादित असतात, ते परमनंट वेट लॉस तुम्हाला देत नाहीत. ते तुम्हाला पोटाची चरबी कमी झालेली असेल, वजन कमी झालेलं असेल, ते कंटिन्यू ठेवण्यासाठी तुम्हाला कस्टमाइज डाएट प्लॅनच तुम्हाला फॉलो करावा लागेल. 1 महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी, जितकं तुम्हाला वजन कमी करायचं आहे तितकं, ठीक आहे. तर हे झालं. तर यानंतर ते कोणते 2 पदार्थ आहेत जे तुमच्या किचनमध्ये नेहमी अवेलेबल असतात, ते आहेत काकडी आणि अंडी, ठीक आहे. तर काकडी आणि अंडी तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, आपण खात असतो, त्याच्यापासून जेवणामध्ये ते आपण यूज करत असतो आणि डाएटमध्ये किंवा नॉर्मल जरी आपल्याला सॅलड वगैरे खायचं असेल तरी प्रत्येकाच्या घरी काकडी तर अवेलेबल असतेच. तर अंडी का?
तर अंड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि त्याचबरोबर पोट भरल्याची सुद्धा तुम्हाला ते म्हणजे फुलनेस जे असतो, पोट लवकर भरतं, ते सुद्धा त्याचं जास्त बेनिफिट आहे. आणि त्याचबरोबर अंडी खाल्ल्यानंतर तुम्हाला मसल लॉस असतं तसं काही होत नाही, म्हणजे स्नायूंमध्ये कमतरता वगैरे अजिबात जाणवत नाही आणि खूप छान फिलिंग म्हणजे फुल फिलिंग येते, म्हणजे फुल वाटतं खाल्ल्यानंतर. तर अंडी आणि काकडी, तर काकडी का, तर काकडीमध्ये 95% पाणीच असतं, जे तुम्हाला दिवसभर हायड्रेटेड ठेवतं आणि तुम्हाला एनर्जेटिकसुद्धा फील करवतं, पोटसुद्धा चांगलं भरतं. आणि काकडी डिटॉक्स आहे, म्हणजे तुमच्या बॉडीला डिटॉक्स करतं भरपूर पाणी असल्यामुळे. तर काकडी आणि अंड्याचं हे कॉम्बिनेशन आहे जे तुमच्या बॉडीला भरपूर असं पोषण तर देणारच आहे, त्याचबरोबर क्विक वेट लॉस करण्यासाठी मदत करणार आहे. तर 7च दिवसांचा हा डाएट प्लॅन आहे, तर 7 दिवसापेक्षा जास्त तुम्हाला अजिबात फॉलो करायचा नाही, 7च दिवस फॉलो करायचा आहे, कारण हा डिटॉक्स डाएट प्लॅन आहे आणि क्विक रिझल्टसाठी हा आहे. जर तुम्हाला जसं की मी सांगितलं फंक्शन्स वगैरे साठीच तुम्ही हा फॉलो करायचा आहे, ठीक आहे. तर चला मग पाहूयात मॉर्निंग ड्रिंकमध्ये काय घ्यायचं. तर मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्हाला सिंपल असं जिरा वॉटर घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये जिरं उकळवून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे मॉर्निंग ड्रिंकमध्ये, जे तुमच्या बॉडीला डिटॉक्स करणार आहे, ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं लेमन स्क्वीज करायचं आहे, अर्धा लिंबू, आणि हे काचेच्या ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि ते संपूर्ण ग्लास तुम्हाला प्यायचा आहे, ठीक आहे. नंतर झालं, आता मॉर्निंग ड्रिंक झाल्यानंतर तुम्ही वर्कआउट वगैरे या डाएट प्लॅनमध्ये करण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी खूप लो कॅलरीजचा आणि डिटॉक्स डाएट प्लॅन आहे, तर तुम्हाला त्रास होऊ शकतो एक्स्ट्रा काही ॲक्टिव्हिटीज केल्या तर, त्यामुळे त्या तुम्ही करू नका. डायरेक्ट ब्रेकफास्ट करायचा आहे 8 ते 9च्या दरम्यान. तर ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं आहे, ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला एक संपूर्ण काकडी तुम्हाला चिरून घ्यायची आहे, एक काकडी आणि त्याच्यासोबत 2 अंडी, हा तुमचा ब्रेकफास्ट आहे. एक काकडी आणि 2 अंडी खूप फुलफिलिंग आहे, असं वाटेल तुम्हाला की पोट भरणार नाही, पण एक मोठ्या साईजची काकडी आणि 2 अंडी तुमचं पोट भरणार आहे. सकाळीच्या वेळेसच फक्त तुम्हाला अंड्यामधलं योक खायचं आहे. त्यानंतर काय खायचं आहे ते तुम्हाला मी सांगतेच, पण सकाळी तुम्हाला योक सकट म्हणजे त्याच्यातला जो पिवळा भाग असतो तो न काढता ते 2 अंडी आणि एक काकडी तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये खायची आहे. सोबतच तुम्हाला 1 कप ग्रीन टी घ्यायची आहे. हा झाला तुमचा ब्रेकफास्ट. त्यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंगला काही खायचं नाही आहे, डायरेक्ट लंच करायचा आहे. पाणी तुम्हाला भरपूर प्यायचं आहे. डिटॉक्स जेवढी बॉडी होईल, म्हणजे जेवढं हायड्रेटेड ठेवाल तेवढं तुम्हाला एनर्जेटिक वाटणार आहे आणि फुलफिलिंग वाटणार आहे दिवसभरासाठी.
तर त्यानंतर डायरेक्ट लंच करायचा आहे. लंचमध्ये तुम्हाला 3 अंड्यांचं ऑमलेट बनवायचं आहे, पण त्याच्यातला जो पिवळा भाग असेल तो तुम्हाला बाजूला काढायचा आहे. अर्थातच तो वाया नका घालू. तुमच्या घरात लहान मूल वगैरे असेल किंवा कोणी एग खाणार असेल तर त्यांच्या एगमध्ये ते ॲड करून त्याचं तुम्ही ऑमलेट बनवून त्यांना देऊ शकता. पण तुम्हाला ते वजन कमी करायचं आहे, त्यामुळे योक खायचं नाही आहे, तर तिन्ही अंड्यांमधलं जे पिवळा भाग आहे तो काढून टाकायचा. व्हाईट भागापासून, पांढऱ्या भागापासून छान ऑमलेट तयार करायचं आहे आणि सोबत पुन्हा एकदा सॅलड म्हणून तुम्हाला एक काकडी खायची आहे संपूर्ण. ठीक आहे, तर हा तुमचा लंच आहे. 3 अंड्यांचा ऑमलेट हे खूप फुलफिलिंग आहे, भरपूर तुम्हाला होईल तेवढं, आणि सोबत काकडी आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये, तर पोट भरून जाईल. हा तुमचा झाला लंच. लंचच्या नंतर तुम्हाला इव्हनिंगमध्ये काय घ्यायचं आहे, तर इव्हनिंगमध्ये तुम्हाला ब्लॅक टी घ्यायची आहे. जर चहा पिण्याची सवय असेल तर तुम्ही ब्लॅक टी घेऊ शकता. दूध वगैरे ॲड करायला तुम्हाला परमिशन नाही आहे 7 दिवसांसाठी. तर कॉफी वगैरे सुद्धा घेऊ शकता, ब्लॅक कॉफी, पण ब्लॅक कॉफी बऱ्याच जणांना आवडत नाही, कडवट लागते, तर ब्लॅक टी तुम्ही घेऊ शकता. आणि सोबत सॅलड म्हणून तुम्हाला म्हणजे इव्हनिंग स्नॅक्स, आता आपला काकडी आणि अंड्याचा डाएट प्लॅन आहे, डिटॉक्स डाएट प्लॅन आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काकडी आणि अंडी खाण्यालाच परमिशन आहे. त्यामुळे इव्हनिंगमध्ये स्नॅक्समध्ये सुद्धा तुम्हाला चहासोबत एक काकडीच खायची आहे. म्हणजे आधी काकडी खाऊन घ्या, नंतर थोड्या वेळाने 15-20 मिनिटांनी चहा घ्या. ठीक आहे, तर ब्लॅक टी घेऊ शकता. झालं मग इव्हनिंगपर्यंत तर हे एवढं तुम्हाला छान फॉलो करायचं आहे. आणि त्यानंतर मग डायरेक्ट तुम्हाला करायचं आहे डिनर. तर डिनर आपण खूप हलका ठेवणार आहोत आणि सिम्पल ठेवणार आहोत. तर डिनरमध्ये सुद्धा पुन्हा आपल्याला एग्जच घ्यायचे आहेत आणि काकडीच घ्यायची आहे. पण इथे तुम्हाला रात्री जे ऑमलेट बनवायचं आहे 2 अंड्याचं बनवायचं आहे. आता दुपारी तर आपण फुलफिलिंग छान 3 अंड्याचं ऑमलेट खाल्लं, पण रात्री तुम्हाला 2च अंड्याचं ऑमलेट बनवायचं आहे आणि त्याच्यातलं सुद्धा जे पिवळा भाग आहे ते तुम्हाला काढून टाकायचा आहे. आणि 2 अंड्याच्या ऑमलेटमध्ये तुम्हाला इथे कांदा थोडासा आणि टोमॅटो थोडंसं, म्हणजे एक एक चमचा ॲड करायला इथे परमिशन आहे. तर छान टेस्टसुद्धा येईल. आणि सोबतच तुम्ही ऑमलेटमध्ये मसाले ॲड करू शकता, हे सांगायला मी विसरलेच. मसाले तुमच्या आवडीनुसार, तिखट वगैरे, मीठ, त्याच्यामध्ये मीठ कमीत कमी खायचं आहे नेहमी, आणि पिंक सॉल्ट वापरलं तर बेटरच राहील. तर त्यानंतर मग तुम्हाला 2 अंड्याचं ऑमलेट करायचं आहे, सोबत तुम्हाला पुन्हा एकदा काकडी खायची आहे एक. झाला इथे आपला डिनर. यानंतर आता हा डाएट प्लॅन फक्त 7 दिवसांसाठी आहे, डिटॉक्स डाएट प्लॅन आहे, क्विक वेट लॉससाठी आहे. ज्यांच्या घरी आता कोणी फॉलो करायचा हा डाएट प्लॅन आणि कोणी फॉलो करायचा नाही ते मी सांगणार आहे, तर हे लक्षपूर्वक तुम्हाला ऐकण्याची गरज आहे.
तर हा डाएट प्लॅन सगळ्यात पहिल्यांदा कोणी फॉलो करायचा? तर माझ्या कोणीही हाऊसवाईफ मैत्रिणी असतील, वर्किंग वुमन्स असतील किंवा कोणीही असेल 18 वर्षापेक्षा जास्त, तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करू शकता. ज्यांच्या घरी फंक्शन आहे, लग्न वगैरे आहे, कोणता कार्यक्रम आहे ज्याच्यासाठी तुम्हाला वजन कमी करायचं आहे क्विक, ते हा डाएट प्लॅन फॉलो करू शकतात 7च दिवसांसाठी, त्याच्यापेक्षा जास्त नाही. ठीक आहे. आणि परमनंट वेट लॉसचा हा डाएट प्लॅन अजिबात नाही आहे. तेवढ्यापुरती तुम्हाला ते वजन कमी झालेलं दिसणार आहे. 7च दिवसात तुम्हाला फरक दिसणार आहे आणि 7 दिवसात बऱ्यापैकी 3-4 किलो वजन जास्तच कदाचित वजन कमी झालेलं तुम्हाला दिसेल, पण हे अजिबात परमनंट वेट लॉस नाही आहे. पुन्हा तुम्ही तुमचं रेग्युलर मील घ्यायला सुरुवात केली तर वजन तुमचं पुन्हा वाढणार आहे. त्यामुळे त्याच्यासाठी तुम्हाला कस्टमाइज डाएट प्लॅनच फॉलो करायचा आहे, जे आहेत चॅनलवरती अवेलेबल 1 मंथसाठीचे, एका महिन्यात 10-12 किलो जे तुम्ही तुमच्या लाईफ टाईमसाठी यूज करू शकता अशा पद्धतीचे. तर यानंतर कुणी आता फॉलो करायचा नाही. प्रेग्नेंट लेडीज, जे ब्रेस्टफीडिंग मदर असतील त्यांनी फॉलो करायचा नाही आहे. शिवाय जे डायबिटिक पेशंट असतील, कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल किंवा ज्यांना एग ॲलर्जेटिक असतील, ज्यांना कोणत्याही पद्धतीच्या BP शुगरच्या गोळ्या चालू असतील त्यांनीसुद्धा हा डाएट प्लॅन फॉलो करायचा नाही. ज्यांचं खूप हेक्टिक शेड्यूल असेल, बिझी शेड्यूल असेल त्यांनीसुद्धा हा डाएट प्लॅन अजिबात फॉलो करायचा नाही आहे. आणि सोबतच ज्यांना ॲनेमिया आहे किंवा आयर्न डेफिशियन्सी आहे त्यांनीसुद्धा हा डाएट प्लॅन अजिबात फॉलो करायचा नाही. ठीक आहे. तर तुम्हाला समजलंच असेल कोण फॉलो करू शकतं आणि कोण नाही फॉलो करू शकत. तर फक्त 7च दिवसांचा आहे, पण रिझल्ट खूप उत्तम आहेत. कोणत्याही पद्धतीचा त्रास होत असेल तर डाएट प्लॅन पुढे फॉलो करू नका, बॉडीला सहन होत असेल तरच करा. आणि फॉलो करण्याआधी नक्कीच डॉक्टरांसोबत कन्सल्ट करा. कोणतेही तुम्हाला शारीरिक किंवा कोणते प्रॉब्लेम्स असतील, गोळ्या कोणत्या खाव्या लागत असतील तर अजिबात तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. तुमच्या बॉडीला 1-2 दिवस ट्राय करून बघा, सूट झालं तरच फॉलो करा. तर असा हा सिंपल असा आपला एग आणि काकडीचा, अंडी आणि काकडीचा डिटॉक्स डाएट प्लॅन होता, जो तुम्हाला क्विक वेट लॉस देणार आहे 7च दिवसांमध्ये. तर नक्की रिझल्ट मिळतो, ह्याच्यामध्ये न रिझल्ट मिळण्यासारखं काहीच नाही आहे. अर्थातच आपल्या बॉडीला कमी खाल्ल्यानंतर वजन कमी होतंच, तसं हा डाएट प्लॅनसुद्धा 100% वर्किंग आहे, वर्क होतो. तर नक्की ट्राय करून बघा. डाएट प्लॅन नक्कीच आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक तर प्लीज करूनच टाका. आणि अशाच व्हिडिओंसाठी चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे छान छान व्हिडिओज पुढे सुद्धा येत राहतील.
सोबतच तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत, मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नक्कीच त्यांनासुद्धा याचा चांगला बेनिफिट होईल. आणि आता लवकरच फेस्टिव्ह सीझन सुरू होणार आहे, तर हा डाएट प्लॅन त्यांना नक्कीच कामी येईल. 3-4 दिवस जरी फॉलो केला तरी 1-2 किलोपर्यंत वजन तर नक्कीच तुमचं कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. बाय.